आम्ही कळकळीचं पुन्हा एकदा आवाहन करतोय समाज बांधवांना, गुणवंत विद्यार्थ्यांना आणि लघुउद्योजक व्यापारी, छोटे मोठे व्यापारी आहे, त्यांनी साडेआठ ते नऊच्या टायमाला बरोबर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आज पंचवीस तारीख आहे आणि पूर्वसंध्येलाच म्हणता येईल. आज आम्ही समाजा समाजाचा जो कार्यक्रम घेणार आहे सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजेची टायमिंग आहे. आमचं उद्योजक बंधूंना आणि मी जे गुणवंत विद्यार्थी आहे त्यांना एक आवाहन आहे आमचं की त्यांनी कार्यक्रमाच्या एक ते दीड तास अगोदर यायचं आहे, कारण त्यांचा आम्ही फेटा बांधून सत्कार करणार आहोत, तर ते फेटे बांधायला वेळ जाणार आहे. त्याच्यामुळे जर ते वेळेवर आले तर आमचा दहा वाजता शार्प कार्यक्रम चालू होणार आहे आणि दहा वाजता सर्व प्रमुख पाहुणे मंडळी त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे, ते सुद्धा बरोबर वेळेवर येणार आहे. म्हणून आम्ही कळकळीचं पुन्हा एकदा आवाहन करतोय समाज बांधवांना, गुणवंत विद्यार्थ्यांना आणि लघुउद्योजक व्यापारी, छोटे मोठे व्यापारी आहे, त्यांनी साडेआठ ते नऊच्या टायमाला बरोबर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.